यारो दोस्ती बडी हसीन है, ये ना हो तो क्या फिर बोलो ये जिंदगी है, कोई तो
गावात सिक्रेट.
जाऊ दे.
बाकी 31च्या पार्ट्यांबद्दल विचारशील तर सांगता नाही येणार हा.
नमस्कार, मी प्रतीक सुरेश. तर आज तुम्ही माझं बॅकग्राऊंड बघत असाल, तुम्हाला थोडंसं वेगळं वाटत असेल. ठरलं तर मगची मेकअप रूम नाही आहे, असं जरा वेगळाच लाईट आणि सगळं वेगळं वेगळंच बॅकग्राऊंड दिसतंय. तर त्याचं कारण असं आहे की मी आलो आहे ठरलं तर मगच्या सेटवर, पण आमच्याच बाजूला ना एक शूट सुरू होतं. त्या सिरियलचं नाव आहे तुझी माझी जमली जोडी. तर म्हणलं की आपण नेहमी माझ्या सेटवर, आमच्या मेकअप रूममध्ये आणि आमच्या सेटवर तर आम्ही जेवतच असतो. म्हटलं आज कुठेतरी वेगळ्या ठिकाणी जाऊया. आणि मग सेटवर डोकावून पाहिलं तर तिकडे होता माझा मित्र. म्हटलं की आज वेगळं काहीतरी जेवायला पाहिजे, म्हणजे काहीतरी वेगळी मजा येईल जेवताना, गप्पाही होतील. तर मी आलो आहे माझा मित्र संचित चौधरी याला भेटायला. Hello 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 hello.
क्या बात है,
तर मला दिसला आणि मी आणला होता घरून डबा.
क्या बात है. प्रेम प्रेम बघा, बंधू प्रेम बघा भाई, बंधू प्रेम बघा.
इतक्या वर्षांचं बंधू प्रेम.
<laughs>
मी याला विचारलं, म्हणलं काय बेत आहे? तो म्हणलं मी डबा नाही आणलाय. म्हणलं मी डबा आणलाय, आपण सोबत जेवूया.
येस, सो प्रतीकनी फर्स्ट क्लास मस्तपैकी ज्वारीच्या भाकरी.
येस. आणि बाय the way ही भाकरी मी बनवली आहे.
हो हो, एक्झॅक्टली. हो, हे सांगणारच ना भाई.
येस येस.
हे कुठली शेंग आहे?
हे चवळीच्या शेंगांची भाजी.
हे चवळीच्या शेंगाची भाजी आणि भाकरी.
येस.
आणि हे पण आणलंय स्नॅक्ससाठी, हे नंतरसाठी, हे आत्तासाठी नाही.
तुम्ही बघू शकता ह्या छान अशा हरवलेल्या शेंगा आहेत.
येस, सो मला काहीतरी सांगायचं आहे. म्हणजे प्रतीक ना सुगरण आहे, प्रतीक सुगरण आहे, प्रॉपर सुगरण.
हो हो.
म्हणजे ही भाकरी लिटरली त्याने बनवली आणि आता तुम्हाला टच नाही करत, पण इतकी सॉफ्ट भाकरी आहे भाई, कुठल्या मुलीला जमणार, शक्यच नाही. आणि असं सिरियसली असं वाटतंय की घरून आईच्या हातचा डबा आलाय.
येस येस.
आणि आम्ही खूप वर्षांपासून, सो बेसिकली प्रतीक आणि मी किती 12 वगैरे पासून एकमेकांना ओळखतो आणि आम्ही मजबूत मजबूत काम केलंय सोबत आम्ही.
2012. मजबूत काम केलं खूप जास्त.
हां, सो हा पण विदर्भातला, मी पण विदर्भातला, हा नागपूरचा, मी नागपूरचा, पण हा नागपूरला शिकायला होता बरीच वर्ष.
हो, येस,
त्याच्यामुळे थिएटर आमचं एकच ग्रुप, आमचा एकच थिएटर ग्रुप आणि
सोबतच. म्हणजे आमचं अपब्रिंगिंग थिएटरमधलं सोबतच झालंय पूर्णपणे.
सोबत सोबत झालंय, कम्प्लिटली सोबत झालंय. येस.
आणि किती भारी वाटतं ना की आपण कुठेतरी नागपूरला एका ठिकाणी आम्ही थिएटरमध्ये प्रॅक्टिस करायचो आणि आज आम्ही आजूबाजूला शूट करतोय.
हो यार, हो.
ते खूप भारी फिलिंग आहे. म्हणजे नाटकाच्या रिहर्सलचा हॉल टू सिरियलचं शूट, ते आजूबाजूला असं.
आणि कट्टू हे इकडे, कट्टू इकडे, कधी इमॅजिन पण नव्हतं केलं आपण असं की असं काहीतरी आपण एकत्र,
हो हो हो, येस, खरंच. आणि सोबत डबा वगैरे,
सोबत डबा हा आणतोय वगैरे. हो, हे खूपच फॅसिनेटिंग आहे यार, खूपच फॅसिनेटिंग ॲक्च्युली.
असं खूप असं मोठं झाल्यासारखं वाटतंय मला. हो हो हो.
म्हणजे आधी फक्त असं एवढंच होतं की मी घरून निघायचो, हा प्रतीक रिहर्सलला भेटायचा आहे, चल घराखाली येतोय, हा गाडीवर बसायचा, आम्ही सेटवर जायचो, म्हणजे आमच्या रिहर्सल हॉलला रिहर्सल करून निघायचो, कारण तेव्हा माहित होतं एकाच ग्रुपसाठी एकच नाटक करतोय. पण आता कट्टू मुंबईत वेगवेगळ्या शहरात आपला आपला वेगळा वेगळा स्ट्रगल, आपला आपला वेगळे वेगळे एफर्ट्स, आपली आपली मेहनत करून त्याचं काहीतरी माझं वेगळं, आणि आम्ही मुंबईत मड आयलँडवर एक कुठल्या तरी बुल्लर सेटवर एकत्र आजूबाजूला शूट करतोय.
हो यार, खरंच खरंच.
सो हे कमी फॅसिनेटिंग आहे यार.
क्या बात! कमाल.
कमाल आहे, कमाल.
म्हणजे स्ट्रगल म्हणजे मी सांगतो की लिटरली माझ्याकडे मी जिथे राहत होतो माझ्याकडे गाडी नसायची आणि आमचा असायचा कुठला हॉल, रिहर्सलचा हॉल, हां, तो असायचा थोडा दूर.
साईला या रंगरचनाचा या.
तर त्याच्यामुळे मला हे सगळे लोकं घ्यायला यायचे, कारण माझ्याकडे गाडी नसायची आणि थिएटर तर करायचं आहे. थिएटर तर कुठल्याही कंडिशनमध्ये करायचं, तर मित्र घ्यायला येणं सगळं.
नाही, पण ते आम्ही घ्यायला वेगळ्या कारणामुळे यायचो. कारण कसं होतं ना, नागपुरात सगळ्यांची स्वतःची घर होती, पण हा मूळचा नांदुरा, नागपूरलाचा फ्लॅट होता.
<laughs> हां.
सो आमच्या ग्रुपमध्ये एकमेव असा फ्लॅट होता जिथे आम्ही बाकी सगळं करू शकत होतो जे आम्ही आमच्या घरी करू शकत नाही.
हो.
सो हा आमचा प्रतीकचा फायदा. म्हणून प्रतीकसोबत आम्हाला रेपो चांगला ठेवणं गरजेचं होतं. म्हणून मग काय करू शकतो, चल गाडी घेऊन जाऊ, घरून काहीतरी आणून घ्याय, खाऊन घ्यायच्या आणि बनवल्या, असं सगळं. ते ॲक्च्युली ते व्हायसे वर्ष होतं, त्याला ते माहीत नव्हतं.
हो, हो. करेक्ट.
त्याला आम्ही बहुत मोठ्या
<laughs> नाही, पण तो तो फ्लॅट इतका भारी होता, 3 BHK flat होता तो. त्या नागपूर म्हणजे नाटकाचे सगळं सामान सगळं सगळं तिथे पडलं राहायचं.
बापरे, सगळं ॲक्च्युली
त्यामुळे आम्ही असे ना फार असे असे कोअर लेव्हलपासून असे सोबत आहोत आणि म्हणजे
भयंकर, खूप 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 हो यार, खूपच भयंकर स्टेजपासून एकत्र. आणि त्यातल्या त्यात मला असं वाटतं आपल्या ग्रुपचं एक नाटक पाणीपुरी आपलं, म्हणजे आम्ही दोघांनी फक्त एकत्र काम नाही केलंय, आम्ही दोघांनी केलेले नाटकं आम्ही गाजवले, एकांकिका पुरुषोत्तमला वगैरे वगैरे.
हो, हो, हो. हो, हो.
असं नाही की फक्त कुठल्या तरी नाटकात काम केलं. हां, पाणीपुरी नावाचं आमचं एक नाटक होतं, ते आता डोलकर करायचं म्हणजे आम्ही जेव्हा जेव्हा पाणीपुरी केलंय तेव्हा 90% वेळेला त्याला ॲक्टिंगचं प्राईज आहे त्याच्या डोलकरसाठी.
हां.
खूप सुंदर नाटक.
आणि ते प्राइज याच्यामुळेच असायचं, कारण हा आम्ही दोघंच होतो त्या नाटकामध्ये आणि आम्ही दोघंही वेड्यासारखी मेहनत करायचो.
हां, मेहनत करायचो. आणि ते आम्ही इंटरनॅशनल फेस्टिवल्सला वगैरे पण केले आम्ही ते नाटक, खूप भयंकर.
हो, फेस्टिवल्स वगैरे खूप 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 ठिकाणी केलंय.
सो ती ॲक्च्युली त्यांनी ओळख दिली समहाव कुठेतरी पाणीपुरीने नागपुरात म्हण किंवा असं एक ऑल ओव्हर ते नाटक, कारण आपण खूप वेगवेगळ्या ठिकाणी गेलं, खूप वेगवेगळ्या लोकांपुढे झालं ते नाटक आणि मस्त नाटक होतं, संदीप दानी बसवलं होतं.
खरं. हो, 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 हो. हो, हो.
सो तिथे आम्हाला पण खूप आपलं आपलं खूप एक्सप्लोअर करायला मिळालं आमचं आमचं.
पण खूप भारी आहे स्टेज, म्हणजे तिथून टिल इकडे.
हां, इकडे या मॅन, मजा आहे, मजा आहे.
मजा आहे, पण खरंच मजा आहे.
आणि आज येस जेवण.
<chuckles> आज <laughs> स्वतःच्या हातचं जेवण, नागपूरला मेसमधलं जेवण खाताना म्हणजे मला खरंच मी स्वयंपाक का बनवायला लागलो याचं कारण मेन हे आहे की मुंबईत आल्यावर मला मुंबईतलं फारसं जेवण आवडायचं नाही.
हम्म. हम्म.
आणि मग ते त्याचं ओरिजिन कुठे आहे बनवण्याचं, तर मला माझ्या म्हणजे मी जिथला आहे तिथलं जेवण मला फारसं आवडतं.
तू नागपूरला असताना स्वयंपाक नाही करायचा काय असंच?
नाही, मला काहीच येत नव्हतं नागपूरला असताना.
काय बोलतोस?
हो, मला काहीच येत नव्हतं.
लक्ष्मीनगरला राहताना?
कुकरमध्ये राईस टाकून फक्त त्याला शिट्टी लावता येत होती मला, बस एवढंच येत होतं. पण नाव मी आता भाकरीपासूनच सगळं शिकलोय.
ओ, मला आठवतच नाही.
सगळं येतं मला.
ओ राईट,
काल मी माझ्या बायकोला लिटरली आलूचे पराठे बनवून खाऊ घातले.
क्या बात है, क्या बात है. नाही पण तो सिरियसली तो सी भाजी वगैरे ना एकदा जमून जातं, पण प्रॉपर फुलक्या पोळ्या करणं आणि भाकरी वगैरे task असतो, पण तो यू करतो.
येस. हो. Yes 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 yes.
हो, आणि स्वयंपाक झाल्यानंतर ओटा वगैरे बघून असं अजिबात वाटणार नाही की आता काहीतरी स्वयंपाक झाला, कारण जनरली बॉईज जेव्हा स्वयंपाक करतात तेव्हा सगळं भूकंप येऊन जातो किचनमध्ये.
<laughs>
त्याच्या बाबतीत तसं नाही आहे, नीट नेटकं.
<laughs> आम्ही मित्र जेव्हा भेटून स्वयंपाक करतो तेव्हा किचनचे म्हणजे असे 12 वाजलेले असतात. हो, म्हणजे त्याला एक वेगळा म्हणजे एक वेगळा वेळ त्याला क्लीन करायसाठी लागतो.
12 वाजलेले असतात. हो, स्वच्छ करण्यात आणि जातो.
हां.
पण प्रत्येक एकटा जर असेल आणि तो करत असेल तर तसं होत नाही जनरली. तो सगळं खूप सॉर्टेड आहे, तेव्हाच्या तेव्हा धुवून खूप क्लीन, म्हणून सुगरण येतो.
नाही, येस, मला मला नेहमी असं वाटतं की तुम्ही जे काम करता ना त्याची प्रोसेसच छान असली पाहिजे.
एक्झॅक्टली.
म्हणजे मागे कचरा असायला नको. म्हणजे तुम्ही कॅरेक्टरायझेशनही करत असताना किंवा कुठलं नाटकही करत असताना ते सॉर्टेड असलं पाहिजे सगळं.
हो, येस, राईट,
असा कचरा नको प्रत्येक वेळी. म्हणजे ते मला असं वाटतं ते तुमच्या प्रत्येक कामातनंच दिसायला लागतं मग, असं मला वाटतं.
करेक्ट करेक्ट,
तुझं काय म्हणणं आहे?
बरोबर आहे. खूपच चांगला थॉट आहे इनफॅक्ट हा. मी कधी विचार नाही केला होता की याला इतका चांगला थॉट देऊ शकतो आपण, की आपण एक काहीतरी चांगला प्रॉडक्ट बनवताना इतका घाण करून ठेवतो, ते आपण बघतच नाही.
हो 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 हो.
किती चांगला, खूप वेगळा थॉट आहे ॲक्च्युली, मला हिट झालं हे.
आणि ते ते स्वतःसाठी खूप सॅटिस्फाईंग आहे की मी एखादी क्रिएटिव्हिटी करत असताना मी मागे पसारा किंवा घाण किती केली आहे.
घाण किती केली आहे ते आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही, आपण पुढे जे घडणार तिकडे लक्ष देतो. हे आपण मागे आपण काय करून ठेवले हे चांगलं क्रिएट करायसाठी हे आपण, आणि आजकालच्या पॉलिटिशियन्सला वगैरे समजायला पाहिजे.
Exactly. <laughs> पॉलिटिकल होत चाललाय इंटरव्ह्यू आता.
दोघं मित्र भेटलेले आहातच तुम्ही. तुमचे काही असे प्लॅनिंग असतात का किंवा 31st तुम्ही एन्जॉय केलेलं असं आठवतंय का?
31st
आम्ही मोस्टली एव्हरी इयर आम्ही सोबतच असतो 31ला.
आम्ही सोबतच करतो.
म्हणजे मुळात नागपूरला तर ठीक आहे, कधीतरी मिस होत असेल, पण मुंबईत जितकेही फेस्टिवल्स किंवा असे इव्हेंट्स असतात ना, दिवाळी असो, दसरा असो, होळी असो, 31st असो, काही आम्ही एकत्र असतोच.
हां. हो.
यावर्षी दसऱ्याला because प्रतीकचा लग्नानंतरचा पहिला दसरा होता, तर घरी त्याने आमच्या सगळ्या मित्रांना जेवायला बोलवलं होतं. सो स्वयंपाक केला होता, पुरणाच्या पोळ्या केला होता, ऑल ओव्हरच मस्त स्वयंपाक होता, डाळ वगैरे सेक्सी.
आणि माझ्या बायकोने सुंदर पुरणाच्या पोळ्या बनवल्या होत्या. Yes yes.
So
आणि मुंबईत काय होतं माहिती आहे का, मला असं वाटतं की इथे गर्दी खूप आहे पण तुम्ही स्टील एकटे असता माहिती आहे. इथे तुमचे मित्र बनणं फार कठीण होतं आणि ती मैत्री टिकवणंही फार कठीण होतं.
कठीण होतं,
आणि एका वयानंतर तसंही माझं मत आहे तुमचे मित्र बनत नाहीत, ती प्रोसेस स्टॉप होऊन जाते मित्र बनण्याची.
नाही बनत या.
जे असतात तेच मग शेवटपर्यंत राहतात. आणि आम्ही त्याच झोनमधले आहोत की ते आता एफर्टलेस झालंय ते सगळ्या गोष्टी आता.
म्हणजे मला त्याला इम्प्रेस करायला किंवा मैत्री टिकवायला काही वेगळी मेहनत घ्यायची गरज नाही आहे.
काहीच काहीच घ्या गरज नाही.
आम्ही आहोत मित्र, त्याला माहिती आहे.
हां, आणि ते शेवटपर्यंत तसंच राहणार.
आम्ही खूप दिवस बोलणार नाही, काही नाही, पण still we are on same page, असं नाही.
हां, त्यामुळे मुंबईत आम्ही आमचंच एक वेगळं जग तयार केलं आहे. आम्ही सण सेलिब्रेट करतो, वाढदिवस असतील.
100% प्रॉपर नागपूर गँग आहे आमची, आणि same theatre group, same theatre group, तोच ग्रुप पूर्ण आता ना मुंबईला आहे आणि सगळं आपलं आपलं काहीतरी चांगलं चांगलं काम करतायत आणि आम्ही एकत्रच असतो मोस्टली.
हो, गँग तयार झाली आमची. हो हो, same same. Yes yes yes.
बाहेर आमच्या इंडस्ट्रीत खूप मित्र असतील, पण आमचा आमचा एक वेगळाच ग्रुप आहे.
हो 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 हो. आणि त्या ग्रुपचा एक वेगळा कम्फर्ट झोन आहे जिथे तुम्हाला काहीच एफर्ट्स घ्यावे लागत नाही आणि तुम्ही जसे आहात तसंच प्रेझेंट करावं लागतं आणि तसंच सगळं गोष्टी कराव्या लागतात.
या कम्फर्ट झोन आहे. या या राईट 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 राईट.
त्यामुळे त्या ग्रुपमध्ये जाण्याची मजा आणि फार भारी आहे. आणि एक भारी गोष्ट ही आहे की आम्ही शून्यापासून सुरुवात केलेली, आता प्रत्येकजण काही काही जण एकेका पायरीवर आहे, तर ते पण खूप सॅटिस्फाईंग आहे की कोणी काही ना काहीतरी करतंय.
या करतंय आणि सगळ्यांना सगळ्यांचं ग्रोथ बघितली आहे. The thing is की सगळ्यांची ग्रोथ बघितली आहे, सगळ्यांना तिथेही बघितलं आणि आता इथेही बघितलंय. सो या, बाकी 31stच्या पार्ट्यांबद्दल विचारशील तर <laughs> सांगता नाही येणार.
Close the topic.
हा,
<laughs> बापरे, नाही, बट स्टील आम्ही सोबतच असतो 31st असेल काय.
31stला आम्ही राहू तर एकत्र. आज यावर्षीचा आमचा प्लॅन ठरला नाहीये, पण आम्हाला एवढं माहिती आहे की आम्ही जे काही करू एकत्रच करू, because schedule अजून माहिती नाहीये, सुट्ट्यांचं फिक्स नाहीये, सो ते नाही माहिती, पण एकत्र असणार हे 100% शुअर आहे.
येस येस येस, ते तर आहेच कन्फर्म.
मैत्रीचं नातं हे रक्ताच्या नात्यापेक्षा खूप मोठंच असतं. सो तुम्हाला तुमची पहिली भेट आठवते का, की तुमची मैत्री कशी झाली होती?
मला आठवतंय, I don't know प्रतीकला आठवतंय, मला खूप चांगल्याने आठवतंय. सो बेसिकली नागपूरला ना हा एका वेगळ्या ग्रुपला आधी काम करायचा आणि मी वेगळ्या ग्रुपला काम करायचो. आणि मग प्रतीक आणि आणखी काही मित्र होते, यांनी मिळून एक ग्रुप, मस्त ग्रुप फॉर्म केला होता. त्या ग्रुपचं पहिलं खूप ह्यूज नाटक होतं, खूप मोठं प्रोडक्शन होतं, म्युझिकल प्ले वगैरे, आणि तो गातो आणि खूप असं व्यवस्थित मोठं प्रोडक्शन होतं, असं कुठल्या कॉम्पिटिशनसाठी नाही, कमर्शियल प्ले करत होते. नवीन ग्रुप होता, सो त्यांना ॲक्टर्स हवे होते. मी बाहेर काम करायचो दुसऱ्या ग्रुपमध्ये. आणि तेव्हा ना नागपूरमध्ये या मुलांचा जो ऑलरेडी एक्झिस्टेड ग्रुप होता जुना, तो ग्रुप खूप गाजलेला ग्रुप होता, जे खूप चांगलं काम करायचे, वेगळं काम करायचे. त्या मुलांनी मिळून एक वेगळा ग्रुप फॉर्म केला होता कमर्शियल प्ले करायसाठी. तिथे जेव्हा मला बोलावलं, कारण या मुलांना घेऊन ऑलरेडी आम्ही इम्प्रेस्ड होतो मी आणि I guess माझं 2009 मध्ये मी पहिल्यांदा केलं होतं, तू त्याच्या आधी केलं असशील, I don't know, 9 मध्येच, राईट?
नाही, मी तर पण 2009 आपली सुरुवात सेम.
सेमच आहे म्हणजे. पण आम्ही कधीच तेव्हा ओळखत नाही, मला फक्त माहिती होतं हा त्या ग्रुपचा आहे आणि तो ग्रुप कमाल आहे वगैरे वगैरे, आणि हे सगळेच मस्त काम करतात, एवढंच माझं इम्प्रेशन, माझ्यावर इम्प्रेशन. मग मला जेव्हा कळलं की हे लोक वेगळं काम करतात, म्युझिकल मोठा प्ले कमर्शियल आहे, मला बोलवलं, मी गेलो आणि मग ते नाटक सुरू झालं. तिथे प्रतीक लीड करत होता, माझं एक कॅरेक्टर होतं, पण तिथे त्या नाटकाच्या प्रोसेसमध्ये आमची मैत्री झाली.
हो
आणि मग तेच एकत्र बसणं, गप्पा करणं, फिरायला जाणं, सगळं सगळं सगळं. आणि मग त्या प्रोसेस, सॉरी, नंतर आम्हाला एक नाटक मिळालं पाणीपुरी, ज्याच्याबद्दल आम्ही मगाशी म्हणालो, ते नाटक आम्हाला मिळालं.
हां
तिथे आम्ही दोघंच होतो. मग तिथे आम्हा दोघांना आमचा आमचा झोन खूप मिळाला. मग तिथे आम्ही खूप ग्रो झालो एकत्र. मग हा आधी मुंबईला आला, मग मी याच्या मागून मी आलो. आणि मग सो ती फ्रेंडशिप तर ऑफकोर्स तिथेच झाली होती, पण पाणीपुरीमध्ये मला असं वाटतं आम्हाला खूप आमचा आमचा वेळ मिळाला दोघांना फक्त.
हो, तिथे झालं. दोघंच होतो म्हणजे नसायचं.
म्हणजे बरेचदा डिरेक्टर पण नसायचा, कारण नाटक बसवून ठेवून दिलं होतं आम्हाला, फक्त आमची आमची रिहर्सल करायची.
हो
सो लाईट आणि म्युझिकवाले यायचे आणि आम्ही फक्त रिहर्सल करायचो.
हो, आणि आम्ही बावड्यासारखे नुसते रिहर्सलच करत बसायचो दिवसभर दिवसभर.
दिवसभर रिहर्सल्स करायचो, दिवसभर, रात्री रात्री रिहर्सल्स करायचो.
ही रिहर्सल छान नाही झाली, पुढची करूया, आणि तिथे जी चूक झाली ती इथे नको व्हायला.
पुढची करूया.
आपण काहीतरी कुठेतरी माती करतोय किंवा काय करतोय, ते छोट्या छोट्या चुका काढून मग ते आपणच आपलं बघायचं.
हा हा,
आणि समोर फक्त एक व्यक्ती बसलेला असायचा, तो म्युझिक देत बसायचा आणि तो आम्हाला असं बघत असायचा. आम्ही नुसते प्रॅक्टिस करत असायचो दिवसभर.
प्रॅक्टिस करत असायचो.
सो
आणि ऑल ओव्हर अशी खूप त्या झोनमध्ये फ्रेंडशिप झाली आहे. म्हणजे कसं सांगू की एका आर्टसाठी काम करतोय, एका प्रॉडक्टसाठी. तिथे ना मित्र मित्र म्हणून कधी गेलोच नव्हतो, तिथे त्या आर्टसाठी गेलो होतो, कारण सगळ्यांचं त्या आर्टवर प्रेम होतं, एकमेकांवर तर नंतर झालं.
ते एकामेकांचे सिक्रेट सगळ्यांनाच माहिती असतात. सो तुमचे फॅन्सही खूप आहेत. सो तुम्हाला एकमेकांचा सिक्रेट रिव्हील करायचं आहे तर ते कुठला कराल?
च्या गावात जाऊ दे,
सिक्रेट काहीतरी चांगलं असेल तर काही तर चांगलं गेलं असेल सिक्रेट.
कठीण आहे. काहीतरी तर चांगलं केलंच असेल.
मला आठवतं ते जरा. स्वयंपाकाचं वगैरे तर ठीक आहे, ते सिक्रेट असं राहिलं नाहीये.
सिक्रेट म्हणजे मला हे सांगायला आवडेल की संचित खूप, तो पण खूप चांगला स्वयंपाक बनवतो. म्हणजे त्याला भाज्या वगैरे हे सगळं बनवणं त्याला व्यवस्थित येतं. म्हणजे पोळ्यांच्या बाबतीत तो अजून तेवढा प्रो नाही आहे, पण तो स्वयंपाकही चांगला बनवतो.
नाही नाही, मी मी प्रयत्न पण नाही करत.
सिक्रेट
सिक्रेट म्हणजे मला असं वाटलं की पोलखोल कराल.
पोलखोल, बापरे
क्वालिटी सांगतो ना
<laughs> पोलखोल काय बरं.
यार, पोल आहे माझ्याकडे खूप, असं नाही आहे, पण कसं बऱ्याच गोष्टी जपायला आता लग्न झालंय
हो,
ठीक आहे, आता प्रतीकचं लग्न झालेलं आहे.
लग्न झालंय
तू संचित बद्दल काय सांगशील? संचितच्या किती गर्लफ्रेंड होत्या?
अरे बापरे, संचितच्या किती गर्लफ्रेंड होत्या?
मोज भरपूर. त्याला माहिती आहे, पण त्याला इनिशियल स्टेज पासून सगळं माहिती आहे, हे खरंच आहे.
हो हो, सगळ्या सगळ्या सगळ्या.
पण
त्याला पण याला एकमेकांना एकमेकांचे इतक्या गोष्टी माहिती आहेत ना, इतक्या गोष्टी माहिती आहेत, आम्ही बोलू शकत नाही आता त्या कॅमेऱ्यासमोर.
हो, ऑफकोर्स मला पण माहिती आहे. हा हा,
पण अरे बापरे, हॉरिबल आहे सगळं.
खूप आठवायचा प्रयत्न करतो, काही तर असं असं जे सांगू शकतो चांगलं. <laughs> मला सांगण्यासारखं काही आठवत नाही, आठवत खूप गोष्टी आहे पण.
अरे बापरे, पोलखोल <clears throat> म्हणायची तर काय सांगता येईल यार, असं पोलखोल करण्यासारखं काही आहे नाही म्हणजे काय.
जसं की स्ट्रगल म्हटल्यावरती पैसे पण नसायचे खिशात वगैरे किंवा काही.
हो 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 हो.
या
सो ते दिवस कसे होते आणि जेव्हा आता सक्सेस प्रत्येकाला मिळतंय, तुम्हाला मिळतंय, तुम्ही एकमेकांसोबत आहात, आताचे दिवस तुम्हाला कसे तुम्ही फील करताय?
हम्म, हम्म. अरे यार, ते आठवलं की तर मला कसतरी होतं यार.
यार,
म्हणजे तेव्हा म्हणजे लिटरली <clears throat> आम्ही पोहे वगैरे असं घेऊन असे एक पोहे आम्ही शेअर करायचो.
लंच.
समोसा घेतला तर एक समोस्यामध्ये आम्ही असं थोडंसं शेअरिंग वगैरेच असं करायचो, कारण कोणाजवळ एवढे पैसे नव्हते की कामं करून थिएटरही करायचं आहे आणि सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. सो तेव्हा ना पैशांचा फार प्रॉब्लेम, आणि थिएटर म्हटलं की थोडा पैशांचा प्रॉब्लेम असतोच नेहमी. पण ते शेवटी खाज होती, करायचं होतंच. तिथनं पैशांची मिळकतही काही नव्हती, शिकायला खूप मिळत होतं, मग ॲडजस्टमेंट तर होतंच सगळ्या गोष्टी.
या खूप खूप खूप. पण स्टील तरी त्या सगळ्या गोष्टीचा त्रास नाही व्हायचा की असं आपण शेअर करतोय, पण ते हॅपनिंगच होतं सगळं फायनान्शियली पण किंवा ते ठीक आहे, ते तर ऑफकोर्स आपण ग्रो होणारच आहोत.
नाही नाही नाही, कधीच नाही. हो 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 हो.
पण तेव्हा पण the thing is की आम्ही तेव्हा पण एकत्र हॅपी असायचो आम्ही अजूनही एकत्र हॅपीच आहोत.
पैसे नव्हते तेव्हाही हॅपी होतो आम्ही.
फायनान्शियल स्टेटसनी ना आमच्यामधला बॉन्डला काहीच डिफरन्शिएट नाही केलं अजूनही.
हो हो. ट्रू.
सो अजूनही कधीतरी अशी वेळ येते की यार अभी थोडी कडकी चल रही है, सो आम्ही मॅनेज करून घेतो. आणि कधीतरी असं असतं की अभी बहुत है चल, ते जसं मॅनेज होतं. आमचा बॉन्ड तसाच आहे. आमचा फायनान्शियल स्टेटस जरी ऑफकोर्स ते खालीवर सगळ्यांचंच होत राहणं होतच असतं, पण त्याच्यामुळे आमचा बॉन्ड कधीच खालीवर नाही आला, नेव्हर. आता याचं जर फायनान्शियल ठीक आहे, पण आता याचा मॅरिटल स्टेटस पण चेंज झाला आहे.
येस.
सो आता तरी आमच्यात काही बदल नाही आला आहे.
<laughs> हो, खरं खरं.
जनरली मित्रांचे लग्न झाले की मित्र चेंज होतात. प्रतीक एक्सेप्शनल आहे, सिरियसली एक्सेप्शनल आहे.
हो <laughs> हो, खरं.
बाकी आमचे काही जुनी मित्र ते पण प्रतीक थांबणार, बाहेर कुठे आउटिंगला गेलो तर 3-4 कधी म्हणजे मोस्टली असते त्याची वाईफ बरोबर, पण कधी कधी नसलीही तरी तो असा नसतो की भाई रिलॅक्स असतो, अरे ठीक आहे.
हो.
आम्ही जरा थोडेसे वाया गेलेले मुलं आहोत, पण ती अजिबात फील होऊ देत नाही आम्हाला.
<laughs> आता आजच मला सेटवर कोणतरी विचारलं की 31stचा काय प्लॅन आहे. म्हटलं की मला दोन ऑप्शन आहेत, एक तर तिचे मित्र, एक तर माझे मित्र.
हां, माझे मित्र.
म्हटलं तिचे मित्र फारच सोफिस्टिकेटेड पार्टी करतात, म्हटलं मला नाही झेपत ते.
<laughs>
<laughs> डॉक्टरांची पार्टी इतकी सोफिस्टिकेटेड शक्यच नाही.
हां, बस.
म्हटलं मित्रांची पार्टी पाहिजे जिथे आंधळा डान्स नुसता.
Yes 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 yes.
आता बोलता बोलता तुम्ही बोलून गेलात की संचित चांगला गातो आणि तू चांगला डान्सही करतो.
ए ए ए गप हे हे.
सो तुमच्या मैत्रीवरती तुम्ही दोघं एक सॉन्ग तरी होऊन जाऊ दे किंवा डान्सिंग झालं तरी आम्हाला चालेल.
काहीही बोलतो यार.
<laughs> हा नाटकात गायला लागला की डिरेक्टर याला म्हणायचा की प्लीज तू गाऊ नको, आणि मी
एखादा गाणं होऊन जाऊ दे.
गाऊ नको.
नाचायला लागलो की म्हणायचे की तू खाली बस, सगळे नाचा, तू नको नाचू फक्त.
एक्झॅक्टली. हां, Yes yes.
Okay, so मैत्रीसाठी दोघं एकत्र एक गाणं होऊन जाऊ द्या.
येस, गाणं होऊ शकतं.
हा, हे करू शकतो. तू सुरू कर, मी तुला जॉईन करतो. मला माहिती असेल का फक्त हा लय डेंजर गाणे गातो. कसं आहे रो दोस्ती बड़ी हसीन है, ये ना हो क्या फिर
यारो दोस्ती बड़ी ही हसीन है, ये न हो तो क्या फिर बोलो ये जिंदगी है, कोई तो हो राजदार, बेगरज तेरा हो प्यार, कोई तो हो राजदार.
जिंदगी है, तेरा हो यार, कोई तो हो राजदार,
यारो दोस्ती बड़ी ही हसीन है, ये न हो तो क्या फिर बोलो ये जिंदगी है.
यारो बड़ी हसीन है, ये ना ओ ये क्या आता है हो तो क्या बात है, क्या बात है, क्या बात है, कमाल.
वा वा वा, कमाल कमाल. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल आणि.
Thank you, thank you so much.
Thank you so much, thank you so much.
तुमच्यासोबत बोलता बोलता आम्ही आमचं जेवण पण संपवलं आहे आणि आम्ही आता आमच्या सीनसाठी पळणार आहोत.
Yes.
Thank you, thank you so much.
<laughs>